चांदूर रेल्वे स्थानकावर शालिमार एक्सप्रेस आणि जबलपूर एक्सप्रेसच्या थांब्यासाठी रेल रोको कृती समितीच्या माध्यमातून शनिवारी रेल्वे रोको महाआंदोलन करण्यात येणार आहे. गुरुवारी रेल रोको कृती समिती, रेल्वे पोलीस आणि स्थानिक पोलिसांची बैठक निष्फळ ठरली असून कृती समिती या आंदोलनावर ठाम आहे.
चांदूर रेल्वे रेल्वे स्टेशनवर कोरोनापूर्वी शालिमार एक्सप्रेस आणि amaravati जबलपूर ह्या दोन्ही गाड्या थांबत होत्या. मात्र कोरोनानंतर ह्या दोन्ही गाड्या बंद झाल्या. त्यासाठी आम्ही सातत्याने ही मागणी रेल्वे प्रशासन आणि संबंधित लोकप्रतिनिधींना करीत आहोत. रेल्वे बोर्डापर्यंत सुद्धा आम्ही जाऊन आलो. मात्र गेल्या 3-4 वर्षात आमच्या प्रयत्नाला अपयश आलं आणि या दोन्ही गाड्यांचा थांबा आम्हाला मिळाला नाही. त्यामुळे आम्ही येणाऱ्या 17 तारीख शनिवार रोजी रेल रोको आंदोलन ठेवलेलं आहे. त्यामुळे शहर पूर्णतः कळकळीत बंद ठेवायचं आहे आणि रेल्वे थांबा आम्हाला तिथे करायचा आहे. या संदर्भात रेल्वे प्रशासनानं आमच्यासोबत बैठक केली, मात्र त्या बैठकीतून, त्या चर्चेतून काहीही निष्फळ झालं नाही. त्यामुळे आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत. आंदोलन येत्या 17 तारखेला हे होणारच.